नमस्कार, आज मी आली माहेरी आणि माझ्या भावाने परडा केलाय, भाज्या लावल्या सगळ्या. तर ह्या वाली मोठे मोठे वाली झाल्यात, ह्या बघा.
उंच गेले ना परडं खूप.
उंच गेल्यात भरपूर. वालींची साईज बघा, गावठी वाली.
भरपूर आहे तिथे पण काढल्या आहेत.
हो, मामीने काढल्या ते सगळ्या.
हे काय आहे?
शेंगदाणा.
शेंगदाणा.
शेंगदाणा पण आता मोठा झालाय, म्हणजे आता थोड्या दिवसांनी उपळायला होईल तो.
वालीची भाजी छान होते ना?
मस्त होते वाली, गावठी वाली आहेत, अशा मिळत नाहीत बाजारात, मिळतात त्या घाटी वाली असतात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी वालीची भाजी करून दाखवणार आहे मस्त.
केवढ्या मोठ्या वाली लागल्यात ते बघा.
एवढ्या मोठ्या बघ, केवढी साईज येते बघा. म्हणजे पूर्ण हात, पूर्ण हात एवढे येते बघ.
बापरे, मोठे मोठे. हो, हाता एवढे पूर्ण. मोठ्या मोठ्या लागल्या एकदम.
हो.
आणि अशा कच्च्याही खाऊ शकतो ना आपण या?
हो, अशाही खाऊ शकतो, अशाही खातात.
वाली तयार झाली, ती काढून ठेवली सगळी. आणि आहे चवळी. ही चवळी आहेत ना?
हो, चवळी आहे.
ही चवळी लागली.
ठीक आहे, शेंगा झाल्या तयार.
शेंगा झाल्या चवळीच्या.
आता काढायच्या त्या.
हे आता काढायच्या आहेत. आता झाल्यात ना त्या?
हो हो, तयार झाल्या त्या.
तयार झाल्यात.
प्रणय बघा आमची भेंडी काढते, चिटकी काढते.
हे भेंडी
भेंडी काढलं बघा.
दाखव, भेंडी कुठे आहे ती.
हो, काढले. तिकडे.
ही भेंडी बघा.
प्रणयने आमची एवढी भाजी काढली, भेंडी काढली केवढी मोठी मोठी गावठी, आणि गवार ताजी.
भेंडी आणि गवार. गवारला चिटकी म्हणतात ना गावी?
इतकं चिटकी बोलतो.
कोकणात चिटकी म्हणतात. हा, भेंडी कशी फ्रेश आहे एकदम मस्त आहे.
हो, चिटके. होय,
आणि पण हे काय मके दाखव बघू मक्याचं बोंड.
मक्याची बोंड. हो. मोठी झाली आहेत आता.
हा, मोठी झालीत ना आता ही.
हो.
अजून किती दिवसात तयार होणार ही खायला?
अजून 15-20 दिवसात होणार आहेत.
15-20 दिवसात होणार ना?
हो.
अजून मोठे होतील.
हो.
अजून मोठी होणार. मस्त भरपूर लागले. भेंडीची फुलं तुम्हाला दाखवतो मी. भेंडीची फुलं बघा, हे बघा. याला मग नंतर भेंडी येतात ना.
काढू.
हो.
आई गवार काढून घेते. ही शेवटचीच रवली आहेत ती. आता शेवटचा झाड रावला आता गवाराचा, बाकी काढून झाली हा.
शेवटचं झाड राहिलं हा, बाकी झाले. मस्त अशी ताजी भाजी मिळत नाही ना खायला मुंबईत वगैरे.
हो, मुंबईत मिळते पण ती काय तेवढी ताजी नसते.
ही अशी लगेच काढल्या काढल्या लगेच नाही.
काढल्या काढल्या लगेच नाही, मुंबईत येईपर्यंत त्याला वेळ जातो, 2 दिवस 3 दिवस जातात.
अळू पण आलेत ना?
अळू पण आलेले आहे काय. आता मी एकदा अळूची पानं काढून असं पातळ अळू पण दाखवणार आहे.
अळूची पानं. हां, त्याची भाजी करणार पातळ अळू ना?
हां, दाखवणार आहे. कवळी कवळी आली ते एकदम मस्त भाजीमध्ये रुजली, रुजून आली.
आणखी थोडी मोठी व्हायला पाहिजेत नाही?
भेंडी पण आहे बघ, कवळी कवळी मस्त.
अजून थोडी मोठी व्हायला पाहिजेत अळूची पानं.
ही पातळ अळूची आहेत.
ही पातळ अळू
हां, पातळ अळूची एकदम कवळी आहेत, मस्त छान होणार पातळ अळू. लाल माठ पण मस्त आले, कवळं कवळं एकदम एकदम कवळी भाजी आहे लाल माठ.
अजून थोडी मोठी व्हायला पाहिजेत की
अजून थोडी मोठी व्हायला पाहिजे, मग काढणार. जरा एकदमच छोटी आहेत. इथे पालक होती, पालक झाली काढून. दोडक्याची फुलं आली, ही बघ छान अशी मस्त पिवळी पिवळी.
ह्याला दोडकी येणार नाही फुलांना?
त्याला दोडकी येणार. हा,
ही वेल असते दोडक्याची ना?
दोडक्याची येईल असं नाही. मिरच्या दाखवते, त्या मिरच्या लागल्या त्या, मिरच्या लागल्या त्या. एकदा त्याची पण आपण रेसिपी बनवूया, तळून दाखवूया मिरच्या.
हां चालेल. हे लाल भाजी
लाल माठाच्या भाजीला बिया आल्यात. या बिया आणि थोड्या दिवसांनी काढायला होणार.
हे परत रुजत घालू शकतो.
या परत रुजत घालू शकतो. अजून कवळे आहेत.
मला आणखी एक गोष्ट दाखवतो. हे बघा काय ते कलर बघा, आणि याला काय म्हणतात, कृष्ण कमळ. बघा कशी किती किती फुलं आहेत ते बघा, किती फुलली ती बघा.
किती आले, भरपूर आहेत, भरपूर
कृष्ण कमळ भरपूर आहेत. ते सुंदर आहे बघा.
फुलं काढून घेतली देवाला.
या फुलांना काहीतरी म्हणतात ना याला?
हो, असं काहीतरी म्हणतात ना ते शास्त्रावर तसं काहीतरी. म्हणजे हे तीन आहेत ना, हे ब्रह्मा विष्णू महेश, पाच पाच पांडव, 100 कौरव, असं काहीतरी.
हे
आमच्या आजी वगैरे असं सांगायची, आई वगैरे. तर हां, आतमध्ये 5 आहेत.
बरोबर. हा, हे पाचच आहेत बघ ना आतमधले,
हा, वरती 3 आहेत ते.
तीन आहेत ते,
हे 3 आहेत वरती
आणि 100 कौरव,
आणि 5 पांडव आणि हे 100 कौरव असं सांगायचे आम्हाला माहिती.
म्हणून याला कृष्ण कमळ म्हणतात.
हां.